मी Sanjana Chemate, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यशवंतनगर. आमच्या शाळेमध्ये निरंतर वाचनाचा उपक्रम चालू आहे आणि ह्या वाचनाच्या उपक्रमाअंतर्गत आम्ही आठवड्यातून पुस्तक वाचनाचा उपक्रम तर ठेवतो, पुस्तक प्रदर्शनाचाही उपक्रम राबवतो. आणि आता सुट्टीचे दिवस चालू आहे. सुट्टीमध्ये सुद्धा ही मुलं आमची आनंदाने पुस्तकं वाचतात आणि त्यांना वाचनाची खूप चांगल्या प्रकारे आवड निर्माण झालेली आहे. तर आपण ह्या मुलांशी संवाद साधूया. सुट्टीमध्ये सुद्धा वाचनासाठी आपण कोणकोणत्या प्रकारचे पुस्तकं वाचलेले आहे? तर अं, शर्वरी, तू सांग आता, तू वाचलेलं पुस्तक कोणतं आहे?
किशोर मासिक.
किशोर मासिक. हा, वेगवेगळ्या प्रकारचे जे किशोर मासिक आलेले आहे त्यातली तिने ते गोष्टी वाचती पहा, त्याच्यातली माहिती वाचतीये, म्हणजे तिला ते आवडते आहे की नाही? आवडलं ना तुला ते सुट्टीमध्ये सुद्धा वाचायला? तर आमचा हे निरंतर वाचन उपक्रम खूप छान प्रकारे मुलं आत्मसात करतात. श्रेया, तू कोणतं पुस्तक वाचलेलं आहे?
सुभाषचंद्र बोस.
सुभाषचंद्र बोस थोरणे त्यांचं पुस्तक वाचलेलं आहे पहा श्रेयाने. आणि सुट्टी सुद्धा त्यांना आवडतं. ते सारखे वाचनासाठी पुस्तक संपलं की लगेच दुसरे पुस्तक घेतात आणि वाचन करतात. तर अक्षरा, तू सांग आता, तू वाचलेल्या पुस्तकाचं नाव?
किशोर.
किशोर. हा, ऑक्टोबर नोव्हेंबरचं जे किशोर मासिक आहे ते किशोर मासिक तिने वाचलेलं आहे पहा आणि त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची माहिती आहे. तिला आवडलं ना तुला? आवडतं की नाही? सुट्टीत पण वाचायला आवडतं ना? आता हा आपला निरंतर वाचन सुट्टीमध्ये चालू आहे पहा. कार्तिक, तू सांग बरं, कोणतं पुस्तक वाचतोय तू?
किशोर.
किशोरच वाचतोय का? Very good. Kishore मासिकचंच पुस्तक वाचतोय आणि.